Ghatkopar मध्ये काल बेकायदेशीर जाहिरात फलक कोसळला. या दुर्घटनेमध्ये चौदा जण ठार झाले तर साठ जण जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली, तर दुर्घटनेप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. काल वादळी वाऱ्यामुळे हा ही दुर्घटना घडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये चौदा जण ठार झालेले आहेत, तर याचे उच्चस्तरीय चौकशी व्हावी असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनास्थळी भेट दिली. रुग्णालयामध्ये रुग्णांची जखमींची देखील भेट घेतली. यानंतर याची सविस्तर चौकशी केली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. सोबतच जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आपण ही दृश्य पाहतो. काल सोसाट्याचा वारा झाला पावसामुळे आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हा भला मोठा महाकाय असा जाहिरात फलक कोसळला. या दृश्यामध्ये आपण पाहू शकतो, कालची ही दृश्य आहेत जाहिरात फलक कोसळल्यामुळे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिल, Ghatkopar मध्ये काल ही खूप मोठी दुर्घटना खरं तर घडलेली आहे. संपूर्ण मुंबईमध्येच अशा घटना घडल्या आहेत, पण Ghatkopar मधली ही दुर्घटना खरंच खूप मोठी होती. चौदा जणांचा आकडा आपल्या समोर समोर येतो आहे. यामध्ये काही वाढ झाली आहे का? जखमींची सध्या परिस्थिती काय आहे?
नक्की जान्हवी, पाहायचं झालं तर काल दुपारच्या नंतर अवकाळी पावसाने हजेरी लावली.
जी
वादळी वाऱ्यासह जे काल अवकाळी पाऊस आल्यानंतर आपण पाहू शकतो Ghatkopar येथे, Ghatkopar पूर्व येथे लोहमार्ग पोलिसांच्या हद्दीमध्ये एक पेट्रोल पंप होता.
जी
त्या पेट्रोल पंपवर जो होर्डिंग म्हणजे जाहिरात फलक आहे ते जाहिरात फलक कोसळल्यानंतर आपण पाहू शकतो सध्या मागे दृश्य आहे, आपण तो फलक कोसळल्यानंतर जी दुर्घटना घडलेली आपण पाहू शकतो. काही चार चाकी वाहन आहेत, बाईक आहेत आणि जे रिक्षा चालक आहेत त्या दुर्घटनेमध्ये पाहायचं झालं तर जान्हवी चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे.
जी
एकतीस जणांना काल उपचार दरम्यान सोडण्यात आलेलं, मात्र त्रेचाळीस जण अजून रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर अद्यापही जिथे मोटरसायकल स्वार आहेत ते अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. एनडीआरएफचे जवान असतील किंवा अग्निशमन दल असतील किंवा पोलीस प्रशासन असतील, महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, हे कुठेतरी युद्ध पातळीवर जे शोध कार्य सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आरोप प्रत्यारोप आपल्याला होताना पाहायला मिळतात. काल राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पालकमंत्री दीपक केसरकर असतील, किरीट सोमय्या असतील, यांनी काल पाहायचं झालं तर आरोप प्रत्यारोप केलेले.
जी
तेच म्हणजेच की जो लोहमार्ग लोहमार्गाची जी जागा आहे ह्या जागेवर पेट्रोल पंप बांधण्याची परवानगी कोणी दिली असा आरोप आता प्रत्येक जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडून करण्यात येत आहे.
जी
तर यावर पाहायचं झालं तर
जी अनिल, आपण बघितलं की हा जाहिरात फलक जो होता तो बेकायदेशीर होता. या संदर्भात काही माहिती मिळाली की नेमका हा जाहिरात फलक कोणी लावला होता आणि त्यांच्या विरोधात कशा पद्धतीने आता कारवाई केली जाणार आहे?
नक्कीच जान्हवी, आपण पाहायचं झालं तर काल राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी जो आरोप केलेला आहे की जे उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये जाहिरात फलक जो परवानगी दिलेला आहे असा आरोप थेट करत आहेत. राम कदम यांनी पण ट्विट केलेलं आहे. मात्र नक्की यांना यांच्या मागे कोणाचा यांच्या डोक्यावर हात आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो हे दृश्य आहे जान्हवी, आपण पाहू शकतो अजून एक जो होर्डिंग फलक आहे, काल सुद्धा हा होर्डिंग फलक आहे हा आपल्याला हलताना पाहायला मिळतो. हा सुद्धा भला मोठा पाच टन एवढा हा जो बॅनर आहे, जो होर्डिंग फलक आहे, आपण पाहू शकतो दृश्य, हा पेट्रोल पंपाचे दृश्य आहे.
जी
तर हा जो एवढा मोठा ट्रक याच्यामध्ये आपण पाहू शकतो पडल्यानंतर सपाट झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
एकंदरीत पाहायचं झालं तर आता नक्की हा होर्डिंग फलक लावण्यामध्ये असेल किंवा जो पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप सुद्धा अनधिकृत आहे असा आरोप विरोधी पक्षाकडून केला जातो. जान्हवी.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.